प्रश्न क्रमांक बावीस जाया आपला. आता प्रश्न क्रमांक तेवीस आहे. तर त्यांनी असं म्हणले, यदि इकतीस दिसंबर दो हज़ार पंद्रह को गुरुवार था तो एक जुलाई दो हज़ार बीस को कौन सा दिन होगा? म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरा गुरुवार आहे, तर एक एक जुलै दोन हजार वीस ला कोणता वार आहे? एकदम सिंपल रास. Calender शिकत असताना त्यांना पहिले दोन तीन गोष्टी तुम्हाला क्लिअर झाला पाहिजेत की कोणतं वर्ष लीप वर्ष म्हटलं जास, कोणतं वर्ष साधारण म्हटलं जास. ज्या वर्षाले फेब्रुवारी महिनामा अठ्ठावीस दिवस राहतस ते वर्ष रास साधं, ज्या वर्षामा फेब्रुवारी महिनामा एकोणतीस दिवस राहतस ते वर्ष रास लीप. लीप वर्षाला चारने भाग जास, किलान भाग जास चार. दुसरी गोष्ट, साधारण वर्षामा जो पुढला वर्षानं वार आहे तो एक वार सरकस आणि लीप वर्षामा पुढला जो वार आहे तो दोन दिवस ना पुढे सरकस. ठीक, तर त्यासाठी देखा कितला महिना आहेत बारा. एक ट्रिक देस तुमले, कोणते देस? तीस एकतीस तीस बत्तीस बत्तीस तेहतीस तेवीस तेवीस. या ट्रिक्स कसा नाही आहे, जेवढा आपला बारा दिवस आहेत त्या बारा दिवस काय ती और दिवस आहेत त्या. आता देखा तीन म्हणजे कसं, आता जानेवारी महिना किती दिवस आहेत एकतीस. ठीक, त्याले किती भागना पडस सात ना, सात ना का आठवडा सात दिवस नाही म्हणून हा सात चौक बाकी उरणे तीन. जिथं जिथं तीन आहे त्या वर्षी एकतीस महिना ना एकतीस दिवस ना, आणि जिथे जिथं दोन आहेत ते कितला ना तीस ना. ठीक, आता देखा आता पहिली तारीख काय आपली एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरा आणि पुढली काय दिले एक जुलै दोन हजार वीस, बरोबर आहे ना. आता आपण काय करू, एकतीस डिसेंबर ते एकोणीस पर्यंत म्हणजे देखा एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरा ते एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणीस किती दिवस राहणार सोळा सतरा अठरा एकोणीस, किती वर्ष राहणार चार. देखा पंधरा नंतर सोळा, सोळा नंतर सतरा, सतरा नंतर अठरा नंतर एकोणावीस. आता चार चौक सोळा, याला सोळाला पुरा भाग देणार चार, म्हणजे ते कोणतं वर्ष येईल लीप वर्ष येईल. लीप वर्षाला किती वार पुढे साधारणले येले येले एक, तीन आणि दोन पाच, एकूण वाढदिवस किती होणार पाच. ठीक, आता दो एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणावीस पर्यंत किती वाढदिवस होणार पाच. आता पुढलं तारीख काय वीस, आता हा एकोणीस पर्यंत काढाय घ्या, पण हा जुलै हा लीप आहे, कोणता आहे लीप. मग आता जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मे जून जुलै, जुलै तारीख दिले बरोबर काय ती एक तारीख. आता याडे शून्य नेणार कारण की वीस हा लीप आहे, तर काही वाढदिवस एक काही, कारण की एकोणतीसले सात ना भागल्यानंतर बाकी एक उरस, त्यामुळे तडे काय होणार एक होणार. तीन आणि एक चार आणि तीन सात आणि दोन नऊ, नऊ आणि पाच चौदा, चौदा आणि एक पंधरा.
ठीक. एकोणीस पर्यंत पाच आणि ह्या वीस ना पंधरा, एकूण बेरीज किती होणी? वीस. और दिवस किती जा दिवस किती होणार पुरा? वीस. वीस. आता वीस ले किती भागना पडे? सात, कारण की आठवडा सात दिवस नाही. सात दोन्ही बाकी उरणी सहा. आता जी बाकी उरस ती बाकी काय करानी? जो पहिली तारीख दिल रस ते नाव त्या प्लस करानी. आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरा काय वार होता? गुरुवार होता. ठीक. मग काय करा ना, त्यांना पुढे रेषा मारा ना. किती बाकी उरले? सहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. ठीक. गुरुवार पुढे शुक्रवार, शनिवार, रविवार, मंगळवार, सॉरी गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार. म्हणजेच एक जुलै दोन हजार वीस ले वारीन बुधवार. ज्या टाइमला आपलं रेग्युलर लेक्चर चालू होते लाईव्ह, त्या टाइमला तुम्हाला हे कन्सेप्ट चॅलेंज आहे म्हणा, जो Calender शिकला तो आयुष्यात विसरणार नाही, because of practice makes man.